नमस्कार शेतकरी बांधवांनो, खानदेश टीव्ही चॅनलमध्ये मी विजय शिरसाट तुमचं मनापासून स्वागत करतो. तुम्हाला आपण आज बावीस एप्रिल रोजीचा धुळेचा बैल बाजार दाखवतोय. आता हा जो बाजार आहे मित्रांनो, माळवी गावरान शेरी बैल प्रसिद्ध असा बाजार आहे. एकच नंबरचे क्वालिटीचे बैल इथं या बाजारामध्ये येत असतात. शेतकऱ्याच्या पण जोडी येतात, व्यापाऱ्याच्या पण जोड्या येत असतात मित्रांनो बाजारामध्ये. आता काही ठेलारी जातीच्या पण जोड्यांच्या इथं एक दोन दावणी असतात मित्रांनो. काही गावातले व्यापारी ते आणि एक जापी शिडाण्याचे व्यापारी, त्यांच्या पण इथं दावणी वगैरे असतात. दावणीच्या पण जोड्या असतात, शेतकऱ्याच्या छोटे मोठे व्यापाऱ्यांच्या पण जोडी इथं आलेले असतात. तालुका जिल्हा धुळे, दर मंगळवारी या बाजार भरतो. तर चला मग तुम्हाला आपण पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहे. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला पन्नास हजार, साठ हजार, सत्तर हजार, ऐंशी हजार असे रेंजचे तुम्हाला जोड्या दाखवणार आहोत. आता कसं आहे, पस्तीस चाळीस हजारचा जोडीचा जो टाइम चालला गेलेला आहे आता तर नाही, कारण की मागची एक दोन महिने होतात टाइम, मग तेव्हा काही शेतकऱ्यांनी जोड्या खरेदी केलेली आहे, आपण व्हिडिओमध्ये सांगितलेले पण आहे. पण आता कसं आहे, आता टाइम वेगळा झालेला आहे. आता तुम्हाला जी चाळीस हजारला जोड मिळायची ती तुम्हाला आता पन्नास पंचावन्न हजारला मिळणार आहे. तर चला मग आपण तुम्हाला पूर्ण बाजार फिरून दाखवणार आहोत. आता बाजार वगैरे बघू शकता तुम्ही, फुल असा बाजार भरलेला आहे. सध्या बाजार तेजीमध्ये बैलांचे भाव वाढलेले आहे. तर पुढे जोडी तिची तुम्हाला आपण किंमत विचारून सांगतो. आपण जास्तीत जास्त जोडींची किमती वगैरे विचारून सांगणार आहे, तुम्हाला नंबर घेणार नाही. किती किंमत आहे काका जोडीची?
जोडी नाही, एकटी एकटी.
सिंगल सिंगल आहे का? याचे किती सिंगलचे?
त्याची तीस हजार.
याचे तीस हजार रुपये. कुठले तुम्ही?
बिलाडी.
बिलाडीचे आहे का? गॅरंटी कामाची?
गॅरंटी, फुल गॅरंटी.
फुल कामाची गॅरंटी. आणि याचे किती सांगायला?
हा जोडी आहे.
ही जोडी का? या जोडी का शिंग कापणं वगैरे चालू आहे. हे बघा मित्रांनो, शिंग बनवणं चालू आहे. यांचे किती सांगायला जोडीचे?
तुमचे एक्क्याऐंशी हजार.
एक्क्याऐंशी सांगायला. दाताला पूर्ण आहे का?
पूर्ण आहे, फुल फुल गॅरंटी.
गॅरंटी मार्के पैशाची. नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं?
लिहा ना, त्र्याण्णव झिरो एक्क्याण्णव नव्याण्णव सात तेवीस.
बोला. काही व्यापार आहे का आपला?
हा, व्यापारी.
नेहमी बैल आणतात तुम्ही?
नेहमी बैल.
बरोबर. तर बघा मित्रांनो, आज सिंगल आहे ती जोडी, तुम्हाला किंमत वगैरे सांगितलेली. जर कोणाला खरेदी करायची असेल नक्की संपर्क करा. शिंग बनवणं चालू आहे त्यांचा आता. आता हे बघा बाजार बघा तुम्ही, आता असा बाजार भरलेला आहे. भाऊ काय किंमत वगैरे जोडी? पासष्ट हजार रुपये का? कुठले तुम्ही? मंगरूळचे, अंमळनेरचे आहे का? गॅरंटी कामाची. नंबर आहे का मोबाईल नंबर? बोला.
सत्तर सत्तावन्न सदतीस सत्तावन्न झिरो एक.
मार्के पैशाचे मालक राहणार. बरोबर. तर बघा मित्रांनो, या जोडीची पण आपण तुम्हाला किंमत विचारून नंबर वगैरे दिलेला आहे. जर कोणाला खरेदी करायचं असेल संपर्क करा. मंगरूळचे, अंमळनेर मंगरूळचे. हे बघा, पूर्ण तुम्हाला आपण बाजार फिरून दाखवणार आहोत. तुम्हाला जास्तीत जास्त करून आपण साठ हजार, सत्तर हजार, पन्नास हजार, चाळीस हजार अशा रेंजच्या तुम्हाला आपण जास्त करून जोड्या वगैरे दाखवू दाखवतो. आता कसं आज थोडं आपण लवकर आलेलो आहे मार्केटला आणि लवकर आल्यामुळं वेळोवेळी व्हिडिओ व्यवस्थित बनतो, आवाज व्यवस्थित येतो.
आता बघा मित्रांनो, इकडे सिंगल आहे. भाऊ काय किंमत वगैरे भाऊ?
त्यांना सत्तावीस हजार.
सत्तावीस सांगायला आहे. दाताला कसं आहे हा?
दाताला कडदाती.
कर दाती, गॅरंटी कामाची फुल गॅरंटी. मार्के पैशाची मालक.
याचा फुल मला जानू अमळनेर जानू.
कुठले आहे तुम्ही? अंमळनेर जानव्याचे आहे का? नंबर बोला तुमचा.
नव्वद एकवीस शहाऐंशी चौतीस झिरो पाच.
फुल गॅरंटी राहील. व्यापार आहे आपला.
व्यापार आहे मार्क्या पैशाचा फुल माला.
बरोबर. तर बघा मित्रांनो, गॅरंटी राहणार आहे बैलाची. बैल बघा तुम्ही आता. नमस्कार काका, काय किंमत वगैरे?
नमस्कार.
पासष्ट हजार आहे का? दाताला कशी जोड? सहा सात दाते. चालू आहे का आम्हाला? बैलगाडी वखरला चालू आहे. मार्के पैशाचे मालक राहणार. बरोबर. तर बघा मित्रांनो, जोड वगैरे बघून घ्या तुम्ही. अं, काका तुमचा नंबर बोला.
अठ्ठ्याण्णव साठ सोळा एकावन्न एकोणऐंशी.
गाव तुमचं?
मोतीराम पाटील.
नाही, गाव गाव दंडाण्याचे आहे का?
दंडाने दंडाने.
बरोबर. चीजगाव दंडाण्याचे आहे मित्रांनो. हे बघा
आता त्यांचे व्हिडिओ काढून घेऊ चांगले.
दादा, काय किंमत वगैरे जोडीची?
पंच्याहत्तर हजार.
पंच्याहत्तर हजार रुपये का? शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी आहे का? कुठले तुम्ही? पागण्याचे आहे का? गॅरंटी का कामाची?
कामाचं सर्व गाव.
तर बघा मित्रांनो, शेतकरी जोड आहे, कामाची पूर्ण गॅरंटी राहणार आहे. जर तुम्हाला जोड खरेदी करायची असेल संपर्क करा. नंबर आहे का तुमच्याकडे मोबाईल? बोला.
त्र्याहत्तर सत्याऐंशी झिरो सहा अठ्ठ्याऐंशी अडतीस.
चालेल भाऊ. तर बघा मित्रांनो, इथले धुळे पागण्याचे, जर कोणाला जोड खरेदी करायचा संपर्क करा. तुम्हाला मागून आपण जोड दाखवून देतो. सकाळचा टाईम आहे त्यामुळे गर्दी नाही एवढी. व्हिडिओ पण व्यवस्थित निघतो, आवाज पण व्यवस्थित येतो. दहा वाजेनंतर जबरदस्त गर्दी होऊन जाते बाजारामध्ये. हो भैया, किती किंमत यायची?
आहे.
किंमत किती?
किंमत साठ हजार.
साठ हजार रुपये का? कसा आहे दाताला? दाताला कसा आहे?
पुरा झाला आता.
पुरा झालेला आहे. गॅरंटी का कामाची?
फुल, कोणता बी कामाला गॅरंटी.
तर बघा मित्रांनो, कोणत्याही कामाला झोपा गॅरंटी राहणार आहे. जर तुम्हाला जोर लावायचा असेल एखादा असेल तुमच्याकडं तर तुम्हाला परवडणार आहे. नंबर आहे का मोबाईल नंबर तुमच्याकडं?
काय सांगता नाही येणार नंबर आहे.
सांगता नाही येणार का? गाव तुमचं सांगून द्या फक्त.
शिरदाना.
शिरड्याण्याचे. काय नाव तुमचं?
रामेश्वर पाटील.
रामेश्वर भाऊ का? चालेल चालेल, चला बरं. तर बघा मित्रांनो, तुम्हाला आपण पूर्ण बाजारातील एक एक जोडीची डिटेलमध्ये माहिती विचारून सांगतोय. नंबर पण तुम्हाला आपण बरेच शेतकऱ्यांचे देतोय. आता इकडे एक जोडी, हिची पण तुम्हाला किंमत वगैरे सांगतो आपण. भाऊ काय किंमत आहे जोडीची?
पासष्ट हजार.
पासष्ट हजार रुपये जोडीची किंमत आहे. किती जाती?
कडदात.
गॅरंटी कामाची? तर बघा मित्रांनो, सर्व कामाची गॅरंटी राहणार आहे. जोड बघा तुम्ही, पासष्ट हजार रुपये जोडीची किंमत आहे. व्यापार आहे का आपला? कुठले तुम्ही?
वन पट टिंगरी.
दोनच बैल आणले का? हे पण आपली का? हे खिलारीची किती आहे?
पंच्याऐंशी हजार.
यांची ऐंशी हजार रुपये. गॅरंटी राहील कामाची.
सर्व गॅरंटी.
नंबर बोला तुमचा.
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याहत्तर बावन्न वीस.
चालेल चालेल. तर बघा मित्रांनो, त्यांच्याकडून पूर्ण गॅरंटी राहणार आहे जोडीची. आता ही जोड बघा तुम्ही, एक जोड आहे त्यांची आणि एक जोड आहे, दोन जोडी त्यांच्याकडं बघा.
आता फक्त नऊ वाजलेले, दहा वाजेला एवढी गर्दी होऊन जाते बाजारामध्ये, इथं चालायला जागा राहत नाही पहिला मुद्दा. आणि इथं व्हिडिओ पण व्यवस्थित बनत नाही, गाडी पण एक ट्रॅक्टर वगैरे चालू राहतं. हे बघा, तुम्हाला आपण किंमत या जोडीची पण किंमत विचारून सांगतो. का आपली आहे का जोडी?
हा, यांची किंमत एकाहत्तर हजार.
काय किंमत वगैरे या जोडीची? एकाहत्तर सांगायला आहे का?
हा, ते मागून राहिले त्रेपन्न चोपन्नचे मागत.
किती मागत आहे ती? त्रेपन्न चोपन्नच्या मागत आहे का? बरोबर. तर बघा मित्रांनो, एकाहत्तर हजार सांगायचे, त्रेपन्न चोपन्नला मागत आहे जोड.
काय नाही भेटा काय दे टोप जाऊ दे काय लई ते वाला आहे ना.
व्यवहार चालू आहे त्यांचा.
अरे पण आज नाटकान नाही जरा सांगा आजू बी.
जरा सांग दिला ना ते काय जरा आठवण नाही हो.
नाही नाटकान सांगा, आई नको सांगू. नाही ना.
काय पावरोटीवाला लेना हे बस त्यांना वापस
जे एकावन्न हजार रुपये लिहिले.
जा एकावन्न हजार.
एकावन्न हजारला मागितलेली आहे मित्रांनो.
अरे असं नको सांगू, पोट रोजीवाला याद करना लीजिए कितला तुम्हाला.
होईल मित्रांनो त्यांचा व्यवहार शंभर टक्के. आठ आहे का आज? बरोबर. तर बघा मित्रांनो, दोनाच्या बाजाराचे व्यापारी आठ बैल आणलेले त्यांनी. तिकडची जोडी का?
हा ही जोडी त्याच्या जोडीतला महिला गाडी तिथे ती एक जोडी आहे.
ही जोडी का? हा, म्हणजे येते का अजून? बरोबर. काय सांगायची याची?
त्यांचे नव्वद.
नव्वद सांगायला आहे.
हा, त्याचे एक्केचाळीस.
आणि त्याच्या जोडीचा जर लावला तर त्यांची त्यांचे पण नव्वद.
त्यांचे नव्वद.
तर बघा मित्रांनो, जोड बघा तुम्ही, नव्वद हजार रुपये इथे पण सांगायची. याचा जोडचा तिकडे येतोय. बरं, चला, काय नाव तुमचं?
मोहन दशरथ पाटील.
नंबर पाठा का तुमचा?
हा, नव्वद सदुसष्ट ब्याऐंशी पन्नास सतरा.
बोला बरं. बरं, घरी आहेत का आपल्या अजून जोड्या?
मग तीन बैल घरी.
बरोबर. तर बघा मित्रांनो, दोंडाच्याकडचे व्यापारी ते जर तुम्हाला जोड्या खरेदी करायच्या असेल संपर्क करा. नेहमी त्यांच्याकडे जोड्या असतात दोंडाच्या बाजारामध्ये पण, आणि दर मंगळवारी धुळेच्या बाजारामध्ये जोड्या आणत असतात. आता तुम्हाला दोंडाच्याकडून जर जोड्या खरेदी करायच्या असेल दोंडाच्या बाजाराकडून, तर विषय काय माहिती आहे का, तुम्ही इथं धुळ्याला जरी आले तरी तुम्हाला सर्व जेवढे व्यापारी दोंडाच्या बाजाराचे तेवढे इथं सर्व आलेले असतात. आणि त्यांची जे जोड्या आहे एवढ्या पट्ट्यामध्येच असतात. म्हणजे असं समजून जाय घ्यायचं की इथं दोंडाईचाच बाजार भरलेला आहे, पूर्ण व्यापारी त्यांचेच असतात इकडं दोंडाच्या साईडचे. आता आपण तुम्हाला बऱ्याचशा जोड्या कव्हर करून दाखवलेले आहे, मोठ्या जोड्या पण दाखवलेल्या आहे, छोट्या जोड्या पण दाखवलेल्या आहे. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ वगैरे आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. खास करून आपण तुमच्यासाठी एवढ्या बाजार कव्हर करून दाखवत असतो नेहमी.